chagan bhujbal यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि ही भेट मराठा ओबीसी आरक्षण संदर्भामध्ये होती अशी बातमी बाहेर आली. मात्र हे पूर्णपणे खोटं आहे, कारण आता पुढल्या महिन्यामध्ये जरांगे पाटील यांना आंदोलन सुरू करून एक वर्ष होत आहे आणि या एक वर्षामध्ये हे कोणालाही सुचलं नाही. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच हे कसं काय सुचलं अशी मोठी चर्चा सुरू झाली. पण भुजबळ यांनी ती भेट का घेतली? मात्र जी धक्कादायक बातमी बाहेर आलेली आहे ती हीच आहे की छगन भुजबळ हे अजित पवार यांच्या खास मर्जीतले 2 ते 3 लोकांना वैतागले असून या लोकांमुळे छगन भुजबळ यांची अनेक संधी हुकलेली आहे. मात्र छगन भुजबळ यांच्याविषयी या लोकांनी नेमकं काय केलं आणि हे 3 ते 4 लोक नेमके आहेत कोण, चला पाहूया. आपल्याला माहिती आहे, लोकसभा निवडणुकीच्या आधी छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी पाहिजे होती. मात्र मराठांच्या विरोधापुढे भुजबळ यांची उमेदवारी कापली गेली. त्यावेळेस भुजबळ नाराज झाले आणि तेव्हा त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याच्या पडद्याआडून हालचाली केल्या होत्या अशी ही बातमी आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीने जोरदार यश मिळवलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी शरद पवार गटामध्ये आणखी प्रवेश करण्यासाठी हालचाली वाढवल्या. मात्र त्यावेळेस शरद पवार यांनी नकार दिला. मात्र भुजबळ यांना त्यांनी ठाकरे गटाचा पर्याय सुचवला होता अशी चर्चा आहे. त्यामुळं भुजबळ आणि संजय राऊत यांची गुप्त बैठक झाली होती अशी ही बातमी मध्यंतरी आली. मात्र ज्या क्षणी ही बातमी बाहेर आली तेव्हा मराठवाड्यातील ठाकरे गटाच्या आमदार खासदारांनी तीव्र आक्षेप नोंदवला आणि मराठवाड्यामध्ये जे यश भेटलं ते विधानसभेमध्ये टिकवायचं असेल तर अशा प्रकारचे निर्णय आम्हाला विचारल्याशिवाय घेऊ नका, हा संदेश त्यांनी ठाकरेंना सोपवला. तेव्हा दुसऱ्या दिवशी संजय राऊत यांना आम्हाला भुजबळ यांची फारशी काही गरज नाही आणि मी आणि भुजबळ कधीच भेटलो नाही असं वारंवार सांगितलं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये भुजबळ यांना तिकीट नाकारल्यानंतर आपल्याला राज्यसभेचं तिकीट भेटणार असं भुजबळ वारंवार म्हणत होते. मात्र राज्यसभेचं तिकीट भुजबळ यांना फायनल झालं होतं. मात्र अजितदादा यांच्या खात्रीतले, त्यांच्या अवतीभोवती असणारे जे नेते आहेत म्हणजे सुनील तटकरे असू देत किंवा मग अमोल मिटकरी असू देत किंवा रुपालीताई चाकणकर असू देत, ज्यांनी सुप्रियाताई सुळे यांना पाडण्यासाठी सुनेत्रा पवार यांचा आक्रमकपणे प्रचार केला. या अजित पवार यांच्या खास मर्जीतल्या नेत्यांनी छगन भुजबळ यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीवर आक्षेप घेतल्याची ही चर्चा आहे. छगन भुजबळ आपल्या पक्षामध्ये किती दिवस राहतील याचा काहीही अंदाज नाही. अशा छगन भुजबळ यांना राज्यसभेचं तिकीट देणं, त्यांना राज्यसभेचे खासदारकी बहाल करणं हे आपल्या पक्षाला अडचणीचं ठरेल ही बाब ही निदर्शनास आणून दिली आणि झालं ऐन शेवटच्या क्षणी छगन भुजबळ यांच्या नावावर फुली पडल्याची चर्चा आहे.
राज्यसभेचं तिकीट त्यांना नाकारल्यानंतर भुजबळ यांनी मीडियामध्ये येऊन जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आणि तेव्हापासूनच छगन भुजबळ हे अजित पवार गट सोडणार हे पक्कं झालं. त्यामुळे या ना त्या कारणाने, कुठल्या ना कुठल्या कारणानं ते ठाकरे गट किंवा शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट किंवा शरद पवार भुजबळांना घेतील का?